विठु तुझ्या वाणी या जगात मूर्ती नाही विठू तुझ्या वाणी या जगात मूर्ती नाही विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी कधीच भुलनार नाही विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी कधीच भुलनार नाही विठ तुझ्या वाणी జగర్తి విఠ తుజ మూర్తి వాూర్తి విఠల విఠల మంత్ర తుజా మీ కదిస భూలనారల విఠల మంత్ర తుజా మీ కదిస భూలనారయీ పాయిల్ అజ పంఢరి నా पायी पायी चालत आलो आज पंढरीला चंदनाचा टिळा शोभे तुझ्या कपाळाला प्रभू तुझ्या कपाळाला चंदनाचा टिळा शोभे तुझ्या कपाळाला मृदुंग विनाचा झनकार होई कुतुंग विणाचा धनकारोईाई विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी कधीच भुलणार नाही विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी कधीच भुलणार नाही तू तुझा मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही तू तुझा मूर्ती वामी जगात मूर्ती नाही विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी कधीच भुलनार नाही विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी कधीच भुल नाही सासू सासर नंदा धावा करतील एखादस सासू सासर नंदा दावा करतील एखाद पंढरिणा आले मी देवा माझ्या मनाची हाऊस पंढरीना आले मी देवा माझ्या मनाची हाऊस तुळशी हार मंजुळा बुक्क तुझ्या चरणीवानी तुळसी हार मंजुळा बुक तुझ्या वा तीन विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी कधीच भुलणार नाही विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी कधीच भुलणार नाही विठ तुझा वाणी या जगात मुठल विठ्ठल मंत्र तुझा मी कधीच भुलणार नाही वेच्छल वेच्छल आषाढी एकादशीला तुझा मोठा उत्सव आषाढी एकादशीला उत्सव आहे मोठा तुझा दरबारी आनंदाला नाही रे तोटा तुझा दरबारी आनंदाला नाही रे तोटा नाही रे तो संताच्या मेळ्यात भान माज हरपून जाई संताच्या मेळ्यात भान माज हरपून जाई विठ्ठल विठ्ठल मंत्र, विखल, विखल मंत्र तुझा मी कधीच भुलणार नाही विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी कधीच भुलणार नाही विठू मूर्ती वामी विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी कधीच भुलणार नाही विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी कधीच भुलणार नाही